कार्यक्रम पुन्हा पुन्हा तेच होत असतात, न कंटाळता ते करावे लागतात किंवा कंटाळा घालविण्यासाठीच कार्यक्रम असतो. नेहमी ऐकून तास करून अभ्यास करून कंटाळा असेल तर विषयाच्या बाहेरचं काही ऐकायची संधी असते, म्हणून ते तुम्ही उत्स्फूर्तपणे सहभागी झालं पाहिजे कार्यक्रमाला. आपल्या इथं उलट आहे, कार्यक्रमाला म्हणलं की चला चला म्हणून जास्त आग्रह करावा लागतं, मागावं लागावं लागतं. काही जणांना आग्रह केला तर जरा बरं वाटतं, नाहीतर मग कशाला जायचं. तर असं होऊ नये. आपण आपले जे सण आहेत ते सण आपले दैनंदिन जीवनातून जी काही सुस्ती आलेली असते किंवा कंटाळा आलेला असतो, तोच तोपणा आलेला असतो, तो दूर सारण्यासाठी सण असतात. म्हणून सणाच्या दिवशी वेगळं जेवण असतं, गोडधोड असतं. तो त्याचा एक झाला. आपल्या संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये या आहाराला, खाद्याला जास्त महत्त्व आहे, म्हणून आपण त्याला जास्त महत्त्व देतो. परंतु इतर महाविद्यालयामध्ये सुद्धा बाकी सगळ्या ॲक्टिव्हिटी होत असताना कार्यक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे, कारण ते आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी आहेत. पुस्तकाच्या बाहेरची जी माहिती आहे ती तुम्हाला दुसरीकडे कुठून मिळणार आहे? मिळते मोबाईलवर, पण तुम्ही बघता का ते? ऐकत नाही. शक्यतो चांगल्या गोष्टी आपणाला सहजासहजी आवडत नसतात, त्या मनाला आपण समजावून सांगावं लागतं ठामपणे, हे आवडत नसलं तरी मला करावं लागणार आहे. तुम्ही तो ठाम निर्धार करावा लागतो. अभ्यास करायला आवडत असे किती विद्यार्थी आहेत? अभ्यास सहसा कुणाला आवडत नसतंय, मलाही आवडत नव्हता, आताही आवडत नाही फारसा अभ्यास, पण करावा तर लागतो ना. मग करायचं तर ते जरा जास्त शक्तीने करायचं, कारण अभ्यास आवडणारे विद्यार्थी फार कमी असतात, तुरळक असतात. तसे आता तुमच्यात असेलही कोणी समजा सांगत नसतील, पण ती शक्यता फार कमी असते. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आवडत नसल्या तरी कराव्या लागतात आणि त्या पुन्हा पुन्हा कराव्या लागतात. आणि एन एस एसमधून विद्यार्थी घडतो, म्हणजेच पुन्हा पुन्हा त्या कार्यक्रमात सहभागी होतो, वेगवेगळे विषय ऐकायला मिळतात, वेगवेगळे शिबिरं होत असतात एन एस एसची, काही जिल्हा स्तरावर होतात, काही विद्यापीठ स्तरावर होतात, काही राज्य स्तरावर होतात आणि काही राष्ट्रीय स्तरावर होत असतात. एन एस एसमधून पण तुम्हाला राज्यपालाला मानवंदना देण्यासाठी जाता येतं सव्वीस जानेवारी. आपल्या मुली गेलेल्या आहेत आपल्या महाविद्यालयाच्या, तिथून राज्यपालालाच नाही राष्ट्रपतीला मानवंदना देण्यासाठी तिथपर्यंत सुद्धा जात आहेत. म्हणजेच पथसंचलनाची तयारी करून त्याच्यात मार्फत तुम्ही जाऊ शकता. याशिवाय तुमचं गायन, एखादं वाद्य वाजवता येत असेल तर त्या सांस्कृतिक कार्यक्रमामधून सुद्धा तुम्ही राष्ट्रीय स्तरावर दिल्लीपर्यंत जाऊ शकता. त्याचे वेगवेगळे कॅम्प असतात, त्या त्यावेळेस नावनोंदणी करावी लागते, फॉर्म भरावा लागतो, ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. पण तुम्ही तसा उत्साह दाखवला पाहिजे, तसा प्रतिसाद तुमच्याकडनं आला पाहिजे. वेगवेगळ्या वादविवाद, वक्तृत्व स्पर्धा होत असतात, ही सगळी विचारणा तुमच्याकडनं व्हायला पाहिजे.
दयानंद कॉलेजचा नंबर दरवर्षी युवक महोत्सवामध्ये त्यांना किमान आठ ते दहा स्पर्धामध्ये पहिला क्रमांक असतो, जन चॅम्पियन ट्रॉफी त्यांना मिळत असते. पण तिथं विद्यार्थी स्वतःहूनच जाऊन विचारतात, तिथे ॲडमिशन खास त्याच्यासाठी घेतात. ते महाविद्यालय पण मोठं आहे, त्यांच्याकडे फंड पण जास्त आहे, ते खर्च पण जास्त करतात. ही बाबी जरी असली तरी विद्यार्थी तिथे स्वतःहून जातात. तिथे एकदा सूचना लावली की संपलं, कोणी भाग घेतला नाही घेतला, एकदा सूचनेचा कालावधी संपला की पुन्हा दखलही घेत नाहीत. तुमचा वैयक्तिक संपर्क फार कमी राहतो, म्हणून तिथे विद्यार्थ्याला जास्त प्रयत्न करावे लागतात. आपल्या इथे उलट स्थिती आहे, विद्यार्थी कमी आहे, तर ज्यांना आपणाला विकास करून घ्यायचं आहे असं वाटतं त्यांनाही खूप मोठी संधी आहे. तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला सहभाग मिळू शकतो, कारण प्रत्येक कॉलेजला सहभागी होण्यासाठी संधी असते. दोन दोन विद्यार्थी पाठवा म्हणतात. नेतृत्व, जिल्हा नेतृत्व विकास शिबिर असतं, विद्यापीठाचं नेतृत्व शिबिर असतं. त्या शिबिराला काही ठिकाणी दोन विद्यार्थी पाठवा, काही ठिकाणी त्यापेक्षा जास्त विद्यार्थी पाठवता येऊ शकतात. महात्मा गांधींच्या कार्याला अनुसरून वर्ध्याला केंद्र आहे, तिथून तिथल्या शिबिरामध्ये सहभागी होता येतं, श्रमदान करता येतं. या सगळ्यामधून आपल्याला अधिकाधिक आनंद प्राप्त करून घेता येतो आणि हा आनंद हा पुन्हा मिळत नाही. एकदा विद्यार्थी दशा संपलं की तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन शिकवू शकत नाही. आहे का कोणी पाहण्यात तुमच्या? एकदा बी ए होऊन गेला आणि पुन्हा येऊन बसला, आता बसा कार्यक्रमाला म्हणले तरी बसले नाहीत, एक दोघं आले, कारण पुन्हा बसू शकत नाही. आपण तेवढा वेळ काढू शकत नसतो. आपण दैनंदिन आपल्या ज्या इतर उपजीविकेची स गरजा आहेत त्या पूर्ण कराव्या लागतात, त्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी आपण पुन्हा वेळ देऊ शकत नाही. म्हणून आता जो वेळ देतोय आपण तो अगदी चांगल्या पद्धतीने देणं, त्याचा फायदा करून घेणं हे आपलं काम आहे. त्यासाठीच या कार्यक्रमाची योजना आहे आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या या त्यामुळे एन एस एसमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांनी आपला सहभाग कसा अधिकाधिक राहील याचा विचार करायचा आहे. पहिल्यांदा आता सेकंड इयरला होईल, त्यानंतर फर्स्ट इयरला पण किंवा पुढच्या वर्षी सेकंड इयरला तुम्ही याल त्यावेळेस ते क्रेडिट दिलं जाईल. फर्स्ट इयरची अजून तशी काही सूचना आली नाही, पण त्याप्रमाणे तुम्हाला मार्क पण निश्चितच मिळणार आहे.